खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
प्राचीन भारताची समृद्ध परंपरा असलेल्या आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अमृतराव परिवाराने महालक्ष्मी समोर आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती सांगणारा देखावा सादर केला आहे. महालक्ष्मी समोर शेवगा, कोरफड, गवती चहा, ववा आदी सोळा आयुर्वेदिक वनस्पतीचे विविध रोगांवरील उपाय सांगण्यात आले आहेत. बदलत्या जीवनशैलीमध्ये रोजच्या जगण्यात नवनवीन आजार सम सामोरे येत आहेत. यासाठी आपल्या परिसरात उपलब्ध वनस्पतींचा वापर रोजच्या आयुष्यात केल्यास शरीर नैसर्गिकरित्या उत्तम राहील आणि कृत्रिम प्रक्रिया केलेल्या बाबी शरीरात कमी जातील. त्यासाठी शहरातील लोहिया नगर परिसरातील सुंदरबाई अमृतराव, कल्याणी अमृतराव व अर्पणा अमृतराव यांनी दैनंदिन उपयोगात आणि वापरात येणाऱ्या सोळा आयुर्वेदिक वनस्पतींची माहिती देणारा देखावा महालक्ष्मी समोर मांडला आहे. अमृतराव परिवाराने आपल्या घरात या सर्व आयुर्वेदिक वनस्पतीची लागवड केली आहे. अमृतराव परिवाराचा या उपक्रमाचे कौतुक होत असून महिलांनी आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती घेण्यासाठी गर्दी केली आहे. सोळा आयुर्वेदिक वनस्पती व त्यांचे उपयोग: शेवगा, गवती चहा, ववा, कोरफड, बेल, आवळा, रोजीमिरे रोजीमेरी, लिंबू, पानफुटी, कढीपत्ता, गोकर्ण, तुळस, पुदिना, पपई, ब्रह्मकमळ, गुडमार, मधुनाशिनी, मनी प्लांट आदी आयुर्वेदिक वनस्पती महालक्ष्मी समोर मांडण्यात आल्या असून सोबतच त्यांचे विविध रोगांवरील उपाय सांगण्यात आलेले आहेत.